धरणीगर्भसंभूतं विद्युत्कांतिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तंच मंगलम प्रणमाम्यहम्. नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. देवी देवतांची मंदिरं देशात जागोजागी आहेत, पण एखाद्या ग्रहाचं मंदिर सापडणं दुर्मिळ. असं एक मंदिर आपल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे आहे. मंगळदेव ग्रह मंदिर संपूर्ण भारतातील अति प्राचीन, अति दुर्मिळ आणि अतिजागरूक असे देवस्थान आहे. हे मंदिर जळगावहून 56 तसेच धुळ्याहून 39 किलोमीटर अंतरावर आहे. चला तर मग आपण मंगळदेव ग्रहाचे दर्शन घेऊया.
श्री मंगळग्रह मंदिरात श्री मंगळदेव ग्रहाची स्वयंभू अशी मूर्ती आहे. त्याचप्रमाणे श्री पंचमुखी हनुमान आणि भूमी मातेचीही मूर्ती आहे. मंदिराला शेकडो वर्षाचा इतिहास आहे असे बोलले जाते. 1999 साली झालेल्या जीर्णोद्धारामुळे मंदिराचा कायापालट झालेला आहे. मंदिराचा परिसर सुमारे 15 एकर आहे. दर मंगळवारी येथे लाखोने भाविक मंदिरात येतात. ज्योतिषशास्त्रात मंगळाला विशेष महत्त्व असल्याने येथे वेगवेगळ्या पूजाही केल्या जातात. या पूजेमुळे मांगलिक दोष नष्ट होतात. या मंदिरात मंगळदेवासोबतच पंचमुखी हनुमान, भूमिमाता, कालभैरव, भैरवी माता, स्वामी समर्थ, दत्त, अनघालक्ष्मी, महादेव इतर देवांचेही दर्शन आपल्याला होते. मंदिराच्या परिसरात एक सुंदर तळे आहे. या तळ्यात आपल्याला वेगवेगळ्या रंगाची कमळाची फुले पाहावयास मिळतात.
मंदिराच्या परिसरात अतिप्राचीन अशी वडाची झाडे सुद्धा आहेत. अशा निसर्गरम्य वातावरणामुळे मन अगदी प्रसन्न होऊन जाते.
मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारासमोर शेड उभारण्यात आलेले आहे. बाजूलाच नवकार कुटिया व त्याखाली शंकराची मूर्ती व जटांमधून बरसणाऱ्या धारा व धबधब्याची आरासही उभारण्यात आली आहे. मंदिराच्या बाजूलाच बनवण्यात आलेली तुळसाई बाग तिच्या भव्य स्वरूपामुळे लहान मोठ्यांमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. विविध रंगांची फुले, केळीच्या झाडांची केलेली सजावट, संपूर्ण परिसरात ठेवण्यात आलेल्या विविध झाडांच्या कुंड्या यामुळे हा बगीचा खऱ्या अर्थाने सजलेला दिसतो. मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणीसुद्धा या बगीचेमध्ये आहेत. तुम्हाला कसे वाटले हे मंगळ ग्रहाचे मंदिर मला कमेंटमध्ये कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.